ते भावे पण माझं उलट तपास घेत होता.
बोलले ना सर.
अशी कुठे पद्धत आहे का? मी पण अं, या गोष्टी आम्ही पण अं, चळवळीमधलेच कार्यकर्ते आहोत, असं काही नाहीये. आम्ही लोकांना कसं ट्रीट करतो हे पब्लिकला पण माहिती आहे.
ठीक आहे, चालेल.
असं काही नाहीये. तुमचे ते भावे साहेबांना सांगा, म्हणजे एखादा कुठला तरी इन्सिडन्स केला आणि हे केलं तर असं नाही करत.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक. सर, पाचवी चक्कर आहे सर. सर ऐका ना, आम्ही आम्हाला तुम्ही बऱ्याच वेळेस सहकार्य केलेलं आहे.
पाच वेळा आल्या सर त्या.
नाही नाही नाही, तुम्ही सोडून द्या मॅडम, तो पण विषय नका घेऊ तुम्ही.
तुम्हाला आठवतं का आम्ही आलेलो होतो इथं? हां, नाही पण मग हे कोणते?
फक्त ते ज्या पद्धतीने बोलले ना, तुमचे कोण लीडर आहे ना, अशी पद्धत नाही बोलायला पाहिजे.
बा हां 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 संस्थापक अध्यक्ष. बरं.
म्हणजे काय आम्हाला काही बंधन आहे म्हणून राजेंद्र पाटील म्हणून बोलू शकतो, आरडीसी म्हणून नाही बोलू शकत.
हां. नाही नाही, शूटिंगचं तुम्ही बोलले घेता येणार नाही.
मग शूटिंगची मला अथॉरिटी गव्हर्नमेंटची पाहिजे.
ऐका, मग तुम्ही आम्ही घेता येणार घेता येते हे आम्ही तुम्हाला प्रूव्ह करतो.
नाही, मी काही देणार नाही. तुम्ही घेताय ना, मी तुम्हाला सांगतो नाही घ्यायची फोटो, ठीक आहे.
तुम्ही ना घेता येणार नाही हे तुम्ही दाखवा सर. सर
नाही नाही, त्यांनी ते
मी सांगतो ना, तुम्ही माझी तक्रार करा ना,
ठीक आहे, ठीक आहे.
आल्या, तुम्ही I card नाही घातलं, I card घाला.
येईल ना, तक्रार करा ना,
ठीक आहे, चालेल. द्या
अरे आम्ही काम
मग
मॅडम, तुमचा अर्ज द्या.
करतोय ना, तुम्हाला काय
तक्रार करा तुम्ही.
सर, I कार्ड शाळेचे शाळेचे शिक्षक लोक सुद्धा I card वापरतात
तुमचा अर्ज द्या, तुम्हाला काय पाहिजे? नाही आम्ही sir,
हे काय दोन
सर.
तुम्ही पहिले आले आले सर, तुम्ही छान मुद्दा मांडला.
तीनच आहे, माझी पाठी लावलेली आहे मी.
आता आम्हाला म्हणजे आमची मेन टोपी आहे.
तुम्ही काय म्हणले, हे तुमचंच आहे. पाटील साहेब, तुम्ही म्हणले हे तुमचंच आहे, तुमचंच आहे म्हणाले.
नाही हो, पण नाही बघा मॅडम, तुम्हाला शूटिंग करायची ना,
हां हां
आम्हाला इथं गरज असेल ना.
तुम्ही रिक्स आहे.
हां हां
ते ना काय म्हणतंय, तुमचा नेता प्रिपेअर्ड पाहिजे,
अहो मॅडम, हे काय आहे,
हां.
प्रिपेअर्ड
तुम्ही परत लक्षात
मग आता कसं पाहिजे?
पाहिजे म्हणजे तुम्ही तरी असता का प्रिपेअर्ड त्यांना म्हणा.
नाही नाही, आम्ही आलो या
हे
असं कुठं
ठिकाणी,
काय आहे?
असतं? मला काय माहिती त्यांच्या विषयामध्ये काय आहे,
तसं नाही.
आता हे जिल्हा
हां.
माझा माणूस आहे नाही आहे.
सर, पाचवी चक्कर
जिल्हाधिकारी कार्यालय
तुम्ही मला सांगा ना की
झाली सर.
हे सगळे
पाच
साहेब आम्हाला या
अधिकारी
पाचवी
तारखेला वेळ द्या.
हा
चक्कर झाली सर, पाचवी
माझा ऐका, एका वन वे
तेच नाही,
चक्कर झाली. हां
व्हायला पाहिजे,
ते
हां बरं.
तुम्ही बोला. तुम्ही मला एक एक मीटिंग कंडक्ट करून द्या.
संकलनाचं नाव आहे आमच्या सिक्युरिटी केस.
साहेबांनी तिकडे साहेब गेले वाटतं. नाही नाही, इथं चालू आहे ना, ते वाट बघतायत ना, ते डायरेक्ट कंडक्ट कर.
मला फक्त हे आता ते जे फाईल आहे ना, ते फाईल
ते घेऊन जा तुम्ही
ऐकून घ्या मॅडम,
हां,
आता लगेच देते
माझं स्पष्ट ऐकून घ्या.
त्याच्यात सगळे हे
तुम्हाला वेळ पाहिजे ना, आम्ही
बोला ना. हां हां.
देतो मॅडम.
तुमच्यासाठी मी तुम्हाला आधीच म्हणतो,
बरं ठीक आहे. आता आम्ही
आमच्या आता या
त्याच्या
तुम्ही
पाचवी चक्कर
पुढच्या वेळेस आम
वेळ द्या, मी त्या
होण्यापेक्षा
त्याच्या
वेळेला मला सात दिवसाआधी पत्र द्या, माझी जेवढी माहिती असेल तेवढी प्रेझेंट करेल,
पाचवी चक्कर होण्यापेक्षा
ऐका ना सर, आम्ही आत्ता आहे ना परवानगीशिवाय
नसेल तर नाही सांगणार. त्याच्यात काय प्रीपेड नसतो, काही
मुद्दा सॉल्व झाला ना.
आम्ही
सर, ते काय
नसतो.
एक नाही नाही
झालं पाच वेळा आल्यामुळं सर.
मोबाईल आहे म्हणून देणार साहेब
सर,
ते घेऊन जा.
बोला याच्याशी,
ओ सर, बरं
असं आहे,
कोणी तर मंत्री
नाही,
एक मिनिट, एक
महोदयांना फोन लावून
मग परत
मिनिट सर, माझं एक मिनिट ऐकता का सर?
देतो, आम्ही कुठे असतो.
सर
तुमची
चक्कर होण्यापेक्षा
एक
आता गर्दी मला मला
बोला
ऐका ना
आता सीएम ऑफिसमधून फोन आला.
म्हणजे माहिती आणि ते मागं बसले साहेब, ते उपासनाला बसले, ते त्यांना विचारा.
पाटील साहेब, एकच मिनिट फक्त. आता आम्हाला त्यांनी आतमध्ये पाठवलं म्हणून आम्ही
त्यांचं जाऊ द्या,
आणि मला
आलो. ते आत
कोणी
त्यांना बी विचारा.
बाहेरच्यांनी.
तुमच्या येण्याला माझा आक्षेप नाही, माझा आक्षेप फक्त व्हिडिओ शूटिंगला होता बस.
हां, मग त्यांनी, हां, मग तेच मी म्हणते आम्ही.
बरोबर.
तुमच्या येण्याला नाही. मागच्या वेळेस मॅडम आल्या त्या, तुम्हाला एंटरटेन केलं का नाही?
हां,
नाही, त्यांनी केला होता कॉल शिंदे साहेब.
नाही, मी पण तुमच्याशी बोललेलो ना, सगळं वाचून घेतलं
नाही नाही, ते आले होते, काय
म्हणजे
ना.
कन्फ्युजन
अहो एक ओळ ओळ वाचतो मी
शूटिंगचा प्रॉब्लेम आला, म्हणजे शूटिंग
केस केस करताय
अर्धा तासाची.
काढतो त्याचा
ना
तुमच्या भावे साहेबांना सांगा
प्रॉब्लेम आला.
तुम्ही, ते केस केस
सांगते
आमची वा- कामाची
करताय,
सांगते, आता तुमच्याशी ते बोललेच ना,
पद्धत. हा नाही,
तुम्ही ते केस
त्याच्यामुळे सांगायचं कारण.
त्यानं माझी उलट तपासणी घेणार काय?
केस करताय, त्याला ते
हां,
त्यांनी उलट
समजणार नाही ना, त्याला
त्यांना सांगते की,
तपासणी घेणार काय?
ते तो दगडावर
मी दुसरं
ऐका ना तुम्ही.
ठोकून बसले ते.
कोणालाच घेऊ देत नाही.
मग
ठीक आहे, ठीक आहे.
कलेक्टर बी बोलला तर मी ऐकून नाही घेणार.
बरं बरं ठीक आहे. म्हणजे शूटिंगचा विषय काय झाला, शूटिंग नव्हती पाहिजे.
असं नसतं ते. हे बघा, शूटिंगचे तुम्ही म्हणता ना, शूटिंग करावे असं सुमोटो शासनाने आम्हाला काय आदेश दिलेला नाही आणि करू नये असं पण काही दिलेलं नाही.
हां हां.
तुम्ही मग ऐका, क- दिलं तर मला अथॉरिटी दाखवा, आम्ही बी शोधतो.
करावे असं दिलेलं आहे, करावे असं दिलेलं आहे. मग दाखवते ना आम्ही ते. आता ते तुम्ही फोन कट केला ना सर, ते दाखवणार होते ना सर.
असेल तर काही प्रॉब्लेम नाही, असेल तर काही प्रॉब्लेम नाही.
हं, मी मी- तुम्ही दाखवत होते
विनाकारण काय
एवढा वाद घालायचं
सर, ते दाखवत
काही
ठीक आहे, मला आपल्याला
होते
व्हायरल
तुम्ही लोकांची
परवानगी.
करायचं का?
भूमिका काय घ्यायचं, फक्त मुद्दा सॉल्व्ह
मॅडम, ऐका ना,
हां,
करा, विषय संपला.
ऐका ना, एवढा वाद घालायचं
ते मॉर्फ करतात लोक,
नाही
काय गरज आहे?
त्यांचे डायलॉग बदलतात.
नाही काही आम्हाला
तुम्ही
कोणी सांगितलं ते?
शूटिंगची हाऊस नाही,
आले घेऊन तिथं.
फोटो ठीक आहे, ते स्टील
काय सर.
झाले.
असतो.
हां.
तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागतील, अर्ज नमूद करा, त्यांनी मान्य करा, संपला विषय.
हा, तेवढंच मला हा
उगा एवढं वाढल्यावर काही गरज नाही, काही विषय नाही.
देते देते अर्ज.
ठीक आहे, थोडे काम मॅडम थोडं पुढं मागं
आता अर्ज तर मी ऑलरेडी एक दिला होता
ठीक
गोष्टी
तुम्हाला.
आहे सर, आम्ही इथून पुढं ना तुमचा वेळ घेऊन येऊ.
होतात, एवढं काय आहे?
आता आम्हाला त्यांनी जर म्हटले असते ना.
हे बघा, हे बघा मॅडम, एकच सांगतो तुम्हाला, वेळ घेऊन या असं मी कंपल्शन करत नाही.
हां हां. नाही नाही, आम्ही सांगतो सर, आम्ही अचानक आलो ना.
ऐकून घ्या, बाहेर जरी म- आम्हाला सूचना असल्या व्हिजिटच्या, तर आर डी सीचं माझं तर मी नाही करू शकत का, तर कलेक्टर साहेब नसले एका दिवशी आणि मी वेळ दिली असेल गुरुवारची आणि तो माणूस बुधवारी आला, तुम्ही भेटायचं नाही का त्याला?
हां. हं, हं. हं, हं. हां.
मी तसं करत नाही आणि करणार नाही.
बरं.
तुम्ही डायरेक्ट जरी आले तरी चालेल, पण शिस्तीत हा प्रश्न आहे.
हं. हां, म्हणजे शूटिंग नको आहे तुम्हाला.
हे तुम्ही आम्हाला विचार नाही नाही तुम्ही विचार बोलायला पाहिजे तुम्हाला की आम्ही साहेब व्हिडिओ शूटिंग करू का?
हां हां, म्हणजे की घेता येतं. हां हां, प्रश्न
म्हणजे ज्यावेळेस
ठीक आहे,
विचारायला पाहिजे होता त्यांना मॅडम, त्यांना प्रश्न विचारायला
तो हा अप्रोच असतो ना,
जमा ठेवून जर तुम्ही
पाहिजे होता, आम्ही शूटिंग
मग
प्रेमाने सांगा, आम्ही
करू का, ज्या अर्थी
मग
राहतो सोबत.
आपल्याकडे शासकीय परिपत्रक असलं तरी पण असं.
मलाच नाही, तुम्ही एव्हरी ऑफिसवर अहो हे बघा मॅडम, मी जरी आर डी सी, ऐका, मी जरी आर डी सी असलो तर मी एक खाजगी नागरिक आहे.
हां, नाही, आम्ही पुढच्या वेळेस येऊ ना सर. हं.
तुम्ही जसे नागरिक तसं मी पण नागरिक आहे.
हा, बरोबर. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
मग माझ्या नागरिकाच्या ह्याच्यामध्ये मी बघेल, उद्या माझा कोणी मॉर्फ केला फोटो तर तुम्ही काय जबाबदारी घेणार?
ठीक आहे.
बरोबर आहे ना?
काही एडिशन केलं आणि त्याचे काही शब्द
तुम्ही याच्यात टाकला, तुम्ही काय
नाही नाही,
टाकले,
आमचं
आम्ही आता
काही
हे केलं,
शासकीय
शब्द टाकले, काय जबाबदारी
आम्हाला
अधिकारी म्हणून आमच्याकडे
घेणार तुम्ही?
काही कमेंट आले, आम्ही कसं हे करणार?
आलेलो आहे ना तुम्ही.
हा,
हां, आमच्याकडे
हा.
ही अडचण सांगा ना भावेंना.
शासकीय सांगते, मग तुम्ही फोन कट केला सर, तुम्ही बोलता का त्यांच्याशी परत?
मग मी फोन कट करतो, ती बोलायची पद्धत आहे मॅडम.
अ, मग आता लावून दे, ऐका ना, आता फोन नाही बोलत का?
आर डी सी आहे मी. नाही, आता नाही बोलत मी, मला गरज नाही, अजिबात नाही.
बरं, ठीक आहे ठीक आहे, चला.
माझी कंप्लेंट सीएम कडे करा.
ठीक आहे ठीक आहे, चला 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 मॅडम.
असं नसतं काही, सिस्टीम आहे, आम्ही सगळं ओपन ठेवलं.
आम्ही परत येतो सर, सिस्टीम आहे.